श्री स्वामी समर्थ. ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण मेष ते सिंह राशी पाहिल्या. जर तुम्ही पाहिल्या नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही त्या पाहू शकता. आज आपण कन्या ही कालपुरुषाच्या कुंडलीतील सहाव्या क्रमांकाची राशी पाहणार आहोत. कन्या ही बुधाची आणि पृथ्वी तत्वाची राशी आहे. द्विस्वभाव राशी आहे. हे निर्णय घेताना खूप गडबडतात. स्त्री राशी आहे. त्याचप्रमाणे व्यापारी धर्माची ही राशी आहे. कन्या राशीचे लोक शक्यतो आपल्याला बिझनेस करताना दिसतील. बुध पृथ्वी तत्वाचा आणि ही रास पण पृथ्वी तत्वाची असल्याने बुधाचे व पृथ्वीचे गुणधर्म यामुळे फार एकवटलेले आहेत. उत्कृष्ट बुद्धिमत्ता धारण करण्याची शक्ती, स्मरणशक्ती, हजरजबाबीपणा, हास्य विनोदीपणा, शास्त्रीय वृत्ती, चिकित्सक स्वभाव या राशीत आपल्याला दिसतात. कुठलेही काम अगदी चोख, बारीक सारीक गोष्टी तपासून बारकावे पाहून करण्याची वृत्ती या कन्या राशीकडे असते. सतत संशय वृत्ती, जरी टाळं जरी लावलं तरी ते चार वेळा ओढून बघणार की नीट लागलंय की नाही. व्यवहारीपणा, व्यापारी वृत्ती, फक्त स्वतःच पाहायचं. या स्वार्थ व व्यवहारी वृत्तीला बुधाच्या बुद्धीची साथ लाभल्याने एक प्रकारचा चतुरपणा व धूर्तपणा, लबाडी या राशीत येते. कोणतीही गोष्ट बोलून उघड करणार नाही. खूप बोलतील पण खरा खरं काय याचा थान पत्ता सुद्धा लागून देणार नाही, एवढी लबाड ही रास आहे. आणि दुसऱ्याला बोलते करून त्यांच्याकडनं सगळी माहिती काढून घेण्याची चालाकी या राशीकडे आहे. कन्येच्या वागण्यात बोलण्यात पारदर्शक व मोकळेपणा कमी असतो. हातचे राखण्याची वृत्ती व संकुचितपणा आढळतो. ही रास नैसर्गिक धन म्हणजे अर्थ त्रिकोणातील असल्याने व्यवहार चांगली करणारी आहे. अर्थ त्रिकोणातील म्हणजे दोन सहा दहा या राशी अर्थ त्रिकोणाच्या आहेत, त्यातली ही एक रास आहे. आर्थिक जाण उत्तम असणारी, पैशाचे महत्त्व मनावर पूर्ण ठसवणारी, अधिक विचारसरणी प्रभाव असणारी अशी ही रास आहे. फायदा तोटा यांचा विचार करणारी. कन्येचा नोकरी किंवा व्यवसाय पाहायचा झाला तर बुद्धिमानी राशी असल्यामुळे बौद्धिक क्षेत्र ज्या कामात बारकाईने पाहणे, शोध घेणे, डोके वापरणे, चिकित्सक विश्लेषण, परीक्षण, निरीक्षण करणे, एखाद्या कामाची चूक ओळखून त्यात दुरुस्ती करणे या कामांसाठी ही रास पोषक आहे. तसेच कालपुरुषाच्या कुंडलीनुसार सहा आकडा षष्ठ आणि रोगस्थानी असल्याने वैद्य क्षेत्र, औषधे, सेवा, आरोग्य, हिलिंग, वकिली, गुन्हेगारी या गोष्टी करणे दिसून येतात. त्याचप्रमाणे कन्येचे जर आजार पाहायचे झाले तर पोटावर कन्येचा अंमल आहे. पोटातील अवयव, इंद्रिय म्हणजे आतडी, जठर, यकृत, पित्ताशय, स्वादुपिंड यावर या राशीचा अंमल असतो. पोटाच्या सर्व विकारात कन्येतील ग्रहस्थिती महत्वाची असते. आतड्यांचे विकार, अपचन, जुलाब, जंत होणे. तसेच कन्येत रवी मंगळ असतील तर पित्ताचा त्रास, शनी आणि गुरु असतील तर वाताचा त्रास, चंद्र शुक्र असेल तर कफाचा त्रास असा त्रास होतो.
असे किंवा असा त्रास होतो किंवा असे आजार उद्भवू शकतात. मानसिक चिंता, काळजी करण्याची वृत्ती ही कन्येकडे आहे. कन्या राशीत उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचे तीन चरण, हस्तचे चार चरण आणि चित्राचे दोन चरण येतात. म्हणजे रवी, चंद्र आणि मंगळ अशी अनुक्रमे नक्षत्र या कन्येत आपल्याला पाहायला मिळतील. व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि आपलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमंडळी किंवा नातेवाईकसुद्धा या राशी पाहू शकतील आणि आपल्या चॅनलचा लाभ घेऊ शकतील. धन्यवाद.